News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर रचना विभागात स्पेशल एंट्री फी नाही तर फाईल हलायचीच नाही, अजिंक्य बोरकरांचा सवाल. परवानगी मिळेपर्यंत लग्न होईल, मूल होईल, पण साहेब फाईल काही हलवणार नाहीत. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या नगररचना विभागातील अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणाला कंटाळून माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर यांनी नागरिकांसह थेट अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन छेडलं. शहरात विकास कामे सुरू असताना नगररचना विभागाचे अधिकारी जागचे मोजमाप देण्यासाठी हजर राहत नाहीत. फायली महिनोन महिने टेबलवर पडून राहतात, पण स्पेशल एंट्री फी मिळाली की त्या चमत्कारिक वेगाने हलतात, असा गंभीर आरोप बोरकर यांनी केला आहे. नागरिकांना बांधकाम परवानग्या मिळण्यासाठी महिनोन महिने चकरा माराव्या लागतात, पण अधिकारी मात्र गायब असतात. विशेष म्हणजे आज आंदोलनाच्या वेळीही जबाबदार अधिकारी फोन घेत नव्हते. महानगरपालिका अधिकारी नागरिकांना वेठीस धरत असतील तर आम्हीही त्यांना स्वस्थ बसू देणार नाही, असा थेट इशारा देत अजिंक्य बोरकर यांनी नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांची स्पेशल एंट्री फी प्रणाली थेट उघडकीस आणली.
आज आपल्या अहिल्यानगर शहरमध्ये आमदार संग्रामभाई जगताप यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची विकास कामं आज चालू असताना आपल्याला पाहतोय. परंतु हे कामं सर्व करत असताना नगररचना विभागाकडून एक खोडा घालण्याचा प्रकार आम्हाला निदर्शनास येतोय. नगररचना विभाग अतिशय गलछान कारभार त्यांचा आज प्रत्यक्षात दिसतोय. हा जे नगर शहराचे विकास कामं जे काय थांबतायत त्याला प्रत्यक्ष नगररचना विभागाचा प्रत्यक्षपणे हात आहे. आज आम्ही विकास कामं करत असताना अनेकदा आयुक्तांनी आदेश दिले, आमदार साहेबांनी आदेश दिले, परंतु प्रत्यक्षात साईटवर जाऊन काम करताना नगररचना विभाग काम कसं बंद पडेल, कामात खो कसा घालता येईल ह्या दृष्टिकोनातून कार्य करत असताना आम्हाला आज निदर्शनास आलं. आज जर तसं पाहिलं तर आयुक्तांच्या आदेशाची पायमल्ली ही गेल्या अनेक महिन्यापासून नगररचना विभाग करत आहे. आज आयुक्त साहेबांनी नगर शहरामध्ये धडाकेबाज कारवाई करताना आपण सर्वजण पाहत आहे. पण आज अहिल्यानगरमध्ये परिस्थिती अशी झाली की जो सर्वसामान्य माणूस घर बांधकाम परवानगीसाठी इथं टाकतो, आज त्याचे रुपया रुपया गोळा करून कर्ज करून आज तिथं बांधकाम परवानगी फाईल टाकतो, पण 4-4 महिने फाईल दाबून जोपर्यंत त्या फाईलवर वजन पडत नाही तोपर्यंत ही मलिदा गँग ती फाईल मंजूर करत नाही. आज जर इथं बघितलं तर प्रत्येक नागरिकाची जर तुम्ही मुलाखत घेतली न नाव सांगण्याच्या बोलीवर तर प्रत्येक नागरिक हा 4-4, 5-5 महिन्यापासूनच्या ज्या फाईल आहेत त्या फाईलसाठी इथं बसलेला पाहताना दिसतोय. आज हे लोक नगर शहरामध्ये एक वसुली केंद्र आणि एक सगळ्या नगर शहरांमध्ये एक दहशत करून हे बिल्डर लोक असतील, इंजिनियर लोकांवर दहशत करतात आणि जे सर्वसामान्य लोकांना लुटायचं काम हे नगररचना विभागाकडून होत असताना निदर्शनास येते. आणि आयुक्त साहेबांनी ह्या मलिदा गँगचा जर मोडमाप केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून इथं नगररचना विभागामध्ये भूतो न भविष्य एवढं मोठं आंदोलन आज आम्ही इथं करणार आहोत. आणि नगर शहराला जे विटे झरेचं काम, नगररचना विभागाचे जे काय महिला अधिकारी आहे, अधिकारी ही महिला आहे का पुरुष हे नसतं, पण ही महिला अधिकारी महिला असल्याचं कारण दाखवून इथं सगळे इंजिनियर लोक असतील, नागरिक असतील, त्यांना विटे झरेचं काम या अधिकाऱ्यांकडून केलं जातं. प्रत्यक्षामध्ये नगर शहरात विकास कामामध्ये खोडा घालण्याचं काम यांचं आहे. नगर शहरातील गोरगरीब जनता जी असती, घर बांधायला आलेल्या नागरिकांना विटे झरेचं काम हे मलिदा गँगकडून, आणि मलिदा गँगचे माफिया हे इथं दोघं जण बसलेले आहेत, हे कधीही ऑफिसमध्ये येत नाही. आज आम्ही इथं गेले 2 तासापासून बसून आहे, हे दोन्ही कार्यालय बंद अवस्थेत आहे. नागरिक येतात, पाहतात, आज पण नाही, निघून जातात. आणि याचा जर पायमोड जर आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर केला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने संग्राम भाईंच्या माध्यमातून कसं नगररचना विभाग नीट करायचं ते आम्ही आमच्या पद्धतीने नीट करून घेऊ.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.